नमस्कार मैत्रीण श्री स्वामी समर्थ तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवनवीन असे मराठी उखाने मी होते मळा चंद्र होता तळ्यात मी होते मळा चंद्र होता तळ्यात रावांच्या नावाने मंगळसूत्र घालते गळ्यात पेरूची फोड दिली पिंजरातल्या पोपटाला पेरूची फोड दिली पिंजऱ्यातल्या पोपटाला रावांचं नाव घेते चंद्रसूर्य साक्षीला चांगली पुस्तके आहेत माणसांचे मित्र चांगली पुस्तके आहेत माणसांचे मित्र रावांच्या सहवासात रंगवते संसाराचे चित्र फुलात फूल जाईचे प्रेमात प्रेम आईचे फुलात फूल जाईचे प्रेमात प्रेम आईचे राव आहेत माझ्या प्रीतीचे सोन्याचे पंचपा त्याला नागाचा वेढा सोन्याचे पंचपा त्याला नागाचा वेढा रावांचा माझा सात जन्मांचा जोडा मोठ्यांचा करावा मान सम्मान मोठ्यांचा करावा मान सम्मान रावांच्या नावाने घेते स्वभाग्याचे वान संसारुपी सागरात उसळल्या लाटा संसारुपी सागरात उसळल्या लाटा रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा नूतन वर्षाचा शुभारंभ करत येतो पाडवा नूतन वर्षाचा शुभारंभ करत येतो पाडवा रावांच्या सानिध्यात राहो सदैव गोडवा हळद लावते कुंकू लावते वान घेते घोळात हळद लावते कुंकू लावते वान घेते घोळात रावांचं नाव घेते सुवाशिनींच्या मेळ्यात विठ्ठलाच्या पायी विट झाली भाग्यवंत विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत रावांच्या छायेत मीही झाली भाग्यवंत या झाडावरून त्या झाडावर उडत होते पक्षी या झाडावरून त्या झाडावर उडत होते पक्षी रावांचे नाव घेते चंद्र सूर्य साक्षी ध्येयप्राप्तीसाठी प्रत्येकाने झटावे ध्येयप्राप्तीसाठी प्रत्येकाने झटावे रावांचं नाव घेण्यास मागे का हटावे हिरवं लुगडं पानाचं हळद कुंकू मानाचं हिरवं लुगडं पानाचं हळद कुंकू मानाचं माझ्या धन्यासारखं राज्य नाही कुणाचं तीळ तांदूळ पिकतात मावळात तीळ तांदूळ पिकतात मावळात रावांचे नाव घेते गणपतीच्या देवळात भवसागरात तरंगते संसारूपी नौका भवसागरात तरंगते संसारूपी नौका रावांचं नाव घेते सर्वजण ऐका दिल्ली राजधानी आहे भारताची मुंबई राजधानी आहे महाराष्ट्राची दिल्ली राजधानी आहे भारताची मुंबई राजधानी आहे महाराष्ट्राची राव आहे तर कमी नाही कशाची रंगरंगांनी रंगलाय श्रीकृष्ण सावळा रंगरंगांनी रंगलाय श्रीकृष्ण सावळा रावांचं नाव घेते आज आहे माझ्या लग्नाचा सोहळा लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी रावांचं नाव घेते सर्वांसाठी सागराला आली भरती नदीला आलापूर सागराला आली भरती नदीला आलापूर रावांसाठी माहेर केले दूर सोन्याच्या साखळीत ओले काळे मणी सोन्याच्या साखळीत ओले काळे मणी राव झाले आता माझ्या सौभाग्याचे धनी नव्या दिशा नव्या आशा नव्या घरी पदार्पण नव्या दिशा नव्या आशा नव्या घरी पदार्पण रावांच्या सुखासाठी आता माझे सर्वस्व अर्पण केळी देते सोलून पेरू देते चिरून केळी देते सोलून पेरू देते चिरून रावांच्या जीवावर कुंकू लेते कोरून पैठणी परिधान करताच मी दिसते जशी लावण्यवती पैठणी परिधान करताच मी दिसते जशी लावण्यवती रावपती मी त्यांची सौभाग्यवती पैठणी साडीवर शोभे नाजूक मोरांची जोडी पैठणी साडीवर शोभे नाजूक मोरांची जोडी रावांमुळे आली माझ्या आयुष्यात गोडी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद